तर कोकणाच्या सानिध्यात वसलेलं अजून एक छानसं मंदिर जे की राजापूर येथे आहे आणि या मंदिरचं नाव आहे धूतपापेश्वर मंदिर. तर इथे आता आपण मंदिरमध्ये प्रवेश करतोय आणि खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय, ॲक्च्युली पाऊस पडतोय त्याच्यामुळे थोडी ग्रीनरी पण खूप जास्त आहे. तर हे बघा, इथे आतमध्ये खूप सारे खांब आहेत, म्हणजे असं पूर्ण दगडामध्ये बांधलेलं मंदिर आहे. तर आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला हे सगळे असे खांब दिसतील, दगडी खांब, आणि पूर्ण मंदिर जे आहे ते दगडामध्येच बांधलेलं आहे. काळा दगड आहे आणि खूप छान मंदिर बांधलंय. खूप मोठा परिसर आहे मंदिरचा. राजापूरमधील हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे धूतपापेश्वर. तर आतमध्ये जाऊन आपण देखील दर्शन घेतोय. हे पिंडी आहे शंकराची आणि आजूबाजूला बघा खूप छान असा झरा वाहतोय मंदिरच्या बाजूला आणि अजून एक वरती मंदिर आहे. असे दोन मंदिर आहे तिथे. तर हे बघा, आजूबाजूचा परिसर बघाल तर खूपच छान, आम्हाला खूप आवडलं कारण आम्ही देखील फर्स्ट टाइम इकडे गेलो होतो. बाजूला झरा वाहतोय आणि मोठं असं मंदिर बांधलेलं आहे. तर आम्ही पूर्ण फॅमिलीसहित इथे गेलो आणि खूप सारे फोटो देखील काढले. आजूबाजूचा परिसर बघूनच मंत्रमुग्ध व्हाल. तर नक्कीच एकदा कोकणात गेलात तर या मंदिरात नक्कीच जा. थोडं लांब आहे, राजापूरमध्येच आहे तरी पण. आणि असं खूप साऱ्या छान असं त्याचं बांधकाम आहे. बघा, इकडे जायला जिना आहे, वरती देखील अ, अ, उभं राहून तुम्ही फोटोशूट करू शकता. तिकडून तुम्ही झरा वाहतोय तो बघू शकता आणि बाजूलाच दुसरं मंदिर आहे, ते दत्ताचं मंदिर आहे आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात असं खोलवर असं बांधलेलं आहे आणि आजूबाजूला पूर्ण डोंगर दऱ्या असं आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटतं आणि खूप छान असा देखावा देखील आहे. तर तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते. मला जेवढं जमलं तेवढं मी शूट केलेलं आहे आणि आम्ही देखील तिकडे खूप सारे फोटो काढले. आम्ही देखील फॅमिलीसहितच गेलो होतो. तर आजूबाजूचा परिसर बघूनच छान वाटतं, तिकडून येऊ नये असंच वाटतं. आणि जो धबधबा आहे तो खूप सुंदर होता आणि जास्त पाऊस पडत होता, त्याच्यामुळे ना तो धबधबा जो आहे तो खूप जास्त वाहत होता, म्हणजे खूप पाणी होतं धबधब्यामध्ये. तर हे बघा, इकडे देखील अजून काही लोक आलेले आहेत जे की फोटो वगैरे काढतायत. तर ही हा जो देवस्थान आहे तर ते नक्कीच तुम्ही त्याचं दर्शन घ्या एकदा तरी जाऊन. खूप छान असं मंदिर आहे. आणि माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट देखील करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघताय त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि मंदिरचा जो पूर्ण देखावा आहे तो मी अशा पद्धतीने शूट केला. तर thank you so much video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.